ही घटना 2014च्या एका रात्रीची आहे, जी आजही आठवली की माझ्या अंगावर काटा येतो. त्या रात्री माझा टेम्पो ओतूरला माल भरण्यासाठी जाणार होता. माझ्यासोबत अजून एक टेम्पो होता, जो माझा नवा साथी रमेश चालवत होता. आम्हाला दोघांना एकत्र प्रवास करायचा होता, जेणेकरून वाटेत काही अडचण आली तर सोबत राहता येईल. रात्री साधारण 10:45 वाजता आमचा प्रवास सुरू झाला. थंडी एवढी तीव्र होती की मी गाडीची काच पूर्णपणे बंद करून घेतली. माझी गाडी पुढे होती आणि रमेश मागोमाग येत होता. जसे आम्ही सालगाव पार करत होतो तेव्हा मला आठवलं की पुढे एक हॉटेल आहे. प्रवास लांबचा असल्यामुळे मी रमेशला इशारा केला की थांबून काहीतरी खाऊन घेऊ. हॉटेलच्या बाहेर अंधार होता, पण आतमध्ये हलका उजेड दिसत होता. हॉटेलमध्ये शिरताच एक विचित्र थरार जाणवला. तिथे काहीतरी ट्रक ड्रायव्हर होते आणि एका कोपऱ्यात एक म्हातारा माणूस एकटा बसून होता आणि तो आम्हाला निहाळत होता. त्याच्या डोळ्यात एक अजब चमक होती, जणू तो आम्हाला ओळखत असावा. आम्ही काही न बोलता जेवणाची ऑर्डर दिली आणि शांतपणे जेवू लागलो. तेव्हाच तो म्हातारा आमच्याकडे आला आणि हलक्या आवाजात कुजबुजला, आज रात्री जाऊ नका, घाटात काहीतरी आहे. आम्ही एकमेकांकडे पाहिलं आणि त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केलं. आम्हाला तर तो वेडाच वाटला. जेवण आटोपल्यानंतर आम्ही हॉटेलच्या बाहेर आलो. घड्याळात पाहिलं तर रात्रीचे 12 वाजायला अजून 5 मिनिटं बाकी होती. थंडी अधिक वाढली होती, म्हणून आम्ही लवकरच गाडीत बसलो आणि पुन्हा प्रवास सुरू केला. मोरोचीपर्यंत रस्त्यावर गाड्यांची ये-जा सुरू होती, पण त्यानंतर रस्ता पूर्णपणे निर्मनुष्य झाला. साधारण पाऊण तासाने आम्ही टोकावडेला पोहोचलो. तेव्हा रस्त्याच्या कडेला 3 माणसे उभी होती, जी हात करून गाडी थांबवण्याचा इशारा करत होती. अंधारामुळे त्यांचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता. ते हात करत होते म्हणून त्यांना मी लिफ्ट देण्याचा विचार केला आणि त्यांच्याजवळ गाडी थांबवली. तुम्हाला कुठे जायचे आहे? मी त्यांना विचारलं. आम्हाला सावर्णेला जायचं आहे, त्यातील एक जण हळू आवाजात म्हणाला. ते तिघेही कामगारांसारखे वाटत होते. मी त्यांना गाडीत बसवलं आणि आम्ही पुढे निघालो. रमेशही आमच्या मागोमाग होता, कारण त्याला या मार्गाची ओळख नव्हती. जसे आम्ही घाटाच्या जवळ पोहोचलो तसे धुके दाट वाढू लागले. आता साधारण रात्रीचे 1:30 वाजले होते.
घाटात शिरताच धुके इतके दाट झाले होते की रस्त्यावरचं काहीही स्पष्ट दिसत नव्हतं. मी इंडिकेटर सुरू केले जेणेकरून समोरून येणाऱ्या गाड्यांना आमची गाडी दिसेल. माझा टेम्पो 30-40च्या वेगाने चालू होता. तेवढ्यात अचानक माझ्या बाजूने एक जुनी ST बस धडधडत पुढे निघून गेली. हा ड्रायव्हर वेडा आहे का? एवढ्या वेगाने बस चालवतोय? मी स्वतःशीच म्हणालो. तसाच मला रमेशचा फोन आला. भाऊ, ही बस कुठून आली? इतक्या वेगाने घाटात कोण बस चालवतो? हो ना यार, मीच तर इतका घाबरलो की काय सांगू. जाऊ दे, तू सांभाळून गाडी चालव. आमचे फोनवर बोलणे चालूच होते. माझ्या कानात हेडफोन असल्यामुळे मला गाडी चालवताना काही प्रॉब्लेम येत नसे. धुकं एवढं होतं की रस्त्यावरचे खड्डेही दिसत नव्हते. त्यामुळे टेम्पो सारखा उडत होता. आम्ही त्या बसच्या मागोमाग चाललो होतो. जसे ती बस घाटाच्या मुख्य रस्त्यावर पोहोचली तशी तिची गती अचानक खूप वाढली आणि अचानक बसचे दोन्ही पुढचे टायर हवेत उचलले गेले आणि ती सरळ दरीत कोसळली. भाऊ, ब्रेक मार, रमेश घाबरून ओरडला. मी जोरात ब्रेक दाबला, त्यामुळे रमेशचा टेम्पो माझ्या टेम्पोला धडकला. आम्हीही जवळपास मरता मरताच वाचलो होतो, कारण जर गाडी जोराने धडकली असती तर आम्ही थेट दरीत कोसळलो असतो. आम्ही दोघंही घाबरून खाली उतरलो आणि दरीकडे धावत गेलो. दरीत दाट अंधार आणि धुकं होतं. असं वाटत होतं जणू त्या दरीने बसला गिळून टाकलं. पण सगळ्यात अजब गोष्ट म्हणजे आम्हाला खाली कुठेही बस दिसली नाही. अरे, ती बस कुठे गेली? रमेश घाबरून म्हणाला. मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं की ती बस दरीत कोसळली म्हणून. मीही आश्चर्यचकित होऊन बोललो. तेव्हाच आमच्या गाडीत सावर्णेला जाण्यासाठी बसलेल्या प्रवाशांपैकी एकाचा आवाज अचानक बदलला. तुम्ही जे पाहिलं ते इथे नेहमीच होतं, दररोज रात्री. आमच्या अंगातील रक्त त्या आवाजाने गोठल्यासारखं झालं. आम्ही मागे वळून पाहिलं तर गाडीत बसलेले तिघंही हळूहळू भयानक रूपामध्ये बदलत होते. तिघांचेही चेहरे रक्ताने माखून होते आणि डोळे पांढरे फटक होते. काही सेकंदातच ते चालत त्या दरीजवळ आले आणि अचानक त्यांनी त्यात उडी घेतली. मी जोराने किंचाळलो आणि रमेश थरथरत म्हणाला, भाऊ, हे काय होतं रे?
मला माहीत नाही यार, पण जे काही घडत आहे ते फार भयानक आहे. आम्ही घाबरून गाडीत बसलो आणि काहीही न बोलता वेगाने तिथून निघून गेलो. सकाळी 4 वाजता आम्ही ओतूरला पोहोचलो. तिथे एका जुन्या ट्रक ड्रायव्हरशी आमची भेट झाली. मी त्याला रात्री घडलेली घटना सांगितली. त्याने मान हलवत सांगितलं, दरवर्षी या घाटात हेच अपघात घडतात आणि दरवर्षी कोणी ना कोणी त्या बसला पाहतो. खूप वर्षापूर्वी याच ठिकाणी एक बस दरीत कोसळली होती आणि त्यात बसलेले सगळे प्रवासी ठार झाले होते. म्हणतात की ते लोक अजूनही प्रवाशांना गाडीत बसवतात आणि जे त्यांच्यासोबत जातात ते कधीच परत येत नाहीत. सकाळी जेव्हा मी ओतूरला पोहोचलो तेव्हा माझं मन सुन्न झालं होतं. जे काही मी रात्री पाहिलं होतं ते एका भयानक स्वप्नासारखं वाटत होतं. पण खरी भीती तेव्हा वाटली जेव्हा मी पुन्हा घाटातून गेलो आणि पाहिलं की ती बस अजूनही दरीत पडलेली होती. पण त्या बसमध्ये ना कोणती प्रेतं होती ना कोणत्या हाडांचा मागसूम. जणू ती बस स्वतःच एक भूत बनली होती. बसचा जुना झालेला सापळा मात्र तिथे सडत होता. मी गाडी स्टार्ट केली आणि तिथून निघून गेलो. पण त्या रात्रीच्या भयानक आठवणी माझ्या मनातून काही केल्या जात नव्हत्या. आता काहीच आधीसारखं नव्हतं आणि कदाचित आता कधी होणारही नव्हतं. रात्री जेव्हा मी घरी पोहोचलो तेव्हा इतका प्रचंड थकवा जाणवत होता की मी सरळ अंग टाकून झोपलो. पण जसे माझ्या डोळ्यांना झोप येऊ लागली तितक्यात मी कोणाच्या कुजबुजण्याचा आवाज ऐकला. तू पाहिलंस, आता ते तुझी पाठ सोडणार नाही. माझ्या डोळ्यांवरची झापड एका क्षणात उघडली. मी घाबरून इकडे तिकडे पाहिलं, पण खोलीत कोणीच नव्हतं. मला वाटलं कदाचित हा माझा थकव्याचा परिणाम असावा. पण जेव्हा मी बाजूला ठेवलेला फोन उचलला तेव्हा त्याच्या स्क्रीनवर विचित्र असा ओलसरपणा दिसत होता. जणू कोणीतरी ओल्या हातांनी त्याला स्पर्श केला होता. आता माझ्या हृदयाची धडधड प्रचंड वाढली. मी पटकन उठून खोलीचे दिवे चालू केले. सगळं व्यवस्थित होतं, पण मनात एक अनामिक भीती दाटून आली होती. मी घरी एकटाच होतो, त्यामुळे माझी भीती आणखीनच वाढू लागली. दुसऱ्या दिवशी मी रमेशला फोन केला. 2-3 रिंग गेल्यावर त्याने फोन उचलला. भाऊ, काल रात्री तुला काहीतरी विचित्र वाटलं का? काहीतरी भयानक दिसलं का? मी विचारलं. तो काही क्षण गप्प राहिला. मग हळू आवाजात म्हणाला, हो भाऊ, मी झोपूच शकलो नाही. मला पूर्ण रात्री असं वाटत होतं की कोणीतरी माझ्या बाजूला उभं आहे आणि जेव्हा मी पाहिलं तेव्हा तिथे काहीच नव्हतं. पण सतत असे भास मला रात्रभर होत राहिले.
आता मला खात्री पटली होती की आपण काहीतरी असं पाहिलं होतं जे आपल्याला पाहायला नको होतं. त्या दिवशी मी त्या घाटाबद्दल अधिक जाणून घेण्याचा निर्णय घेतला. मी ओतूरच्या एका जुन्या ढाब्यावर गेलो, जिथे हमखास ट्रक ड्रायव्हर थांबत असत. तिथे एक वयस्कर ट्रक ड्रायव्हर बसले होते. त्यांचे नाव भैरव काका होते. मी त्यांना माझ्यासोबत घडलेली सगळी घटना सांगितली आणि त्यांना म्हणालो, काका, या घाटात काहीतरी विचित्र होतं का? मी धाडस करून विचारलं. भैरव काकांनी एक खोल श्वास घेतला आणि ते म्हणाले, बाळा, खूप वर्षापूर्वी साधारण 1990च्या सुमारास या घाटात एक सरकारी ST बस जात होती. त्यात 40 प्रवासी होते. घाट उतरत असताना बसचे ब्रेक फेल झाले आणि ती थेट दरीत कोसळली. कुणीही जिवंत नव्हतं. सगळेजण त्यात मृत्युमुखी पडले. त्यानंतर दरवर्षी काही ड्रायव्हर त्या बसला रात्री चालताना पाहतात. काही जण म्हणतात की त्या बसमध्ये प्रवासी बसलेले दिसतात, पण त्यांचे डोळे पूर्णपणे पांढरे असतात. मी अजूनही धीर रोखून त्यांच्या गोष्टी ऐकत होतो आणि जो कोणी त्या बसबद्दल जास्त विचार करतो त्याला अजब अजब अनुभव यायला लागतात. मी घाबरून विचारलं, म्हणजे म्हणजे जर तू ती बस पाहिली असेल तर ती तुझा पाठपुरावा करेल, कधी स्वप्नांमध्ये, कधी रस्त्यावर, तर कधी तुझ्या घरात. त्यांच्या या शब्दांनी माझ्या अंगावर काटा आला. मी तसाच घरी परतलो. आता भीती माझ्या मनात खोलवर बसली होती, पण खरी भयानक गोष्ट तर अजून बाकी होती. रात्री साधारण 2 वाजता अचानक माझी झोप उघडली. खोलीत एक अजब थंडावा जाणवत होता. मी मोबाईल उचलून वेळ पाहिली आणि तेव्हाच माझे डोळे विस्फारले. मोबाईलच्या स्क्रीनवर अस्पष्ट अक्षरांमध्ये काहीतरी लिहिलं होतं. मी घाबरून मोबाईल खाली फेकून दिला. हृदय वेगाने धडधडू लागलं. हे कोणी आणि कसं लिहिलं होतं? तेव्हाच खोलीत ठेवलेल्या आरशात मला एक अस्पष्ट सावली दिसली. असं वाटलं जणू कोणीतरी माझ्या मागे उभं आहे. मी हळूहळू भीत भीत मागे वळून पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. मी पुन्हा आरशाकडे पाहिलं आणि यावेळी माझ्या शरीरातून एक झणझणीत लहर गेली. धोकट आरशावर एक आकृती उमटत होती. हळूहळू ती आकृती एका चेहऱ्याचा आकार घेऊ लागली आणि मग तो चेहरा बसमधल्या प्रवाशांपैकी कोणाचा तरी असल्यासारखा वाटू लागला. मी मोठ्याने किंचाळलो. धावत जाऊन खोलीचे दिवे चालू केले. मी जेव्हा आरशाकडे पाहिलं, पण आता तिथं कोणीच नव्हतं.
मी पूर्ण रात्र जागाच होतो. त्या भयान रात्रीनंतर माझं आयुष्य पूर्वीसारखं राहिलं नव्हतं. काहीतरी होतं जे माझा पाठलाग करत होतं, कधी स्वप्नांमध्ये, कधी रस्त्यांवर आणि कधीकधी प्रत्यक्षातही. आता दररोज रात्री झोपताना मला काहीतरी अस्पष्ट कुजबूज ऐकू यायला लागली होती. जेव्हा मी अंधारात पाहायचो तेव्हा असं वाटायचं की कोणीतरी सावलीसारखं माझ्या पलंगाजवळ उभं आहे. पण जेव्हा मी दिवा लावायचो तेव्हा तिथे काहीच नसायचं. माझा आता ठाम विश्वास बसला होता की त्या रात्री घाटात जे काही पाहिलं होतं तो एक अपघात नव्हता. मला हे सगळं थांबवायचं होतं, कारण त्यामुळे माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं होतं. मी ठरवलं की हे गूढ उकलण्यासाठी मी पुन्हा घाटावर जाईन. मी रमेशला फोन केला. मला पुन्हा घाटावर जायचं आहे. रमेशचा आवाज घाबरलेला वाटला. तुला वेड लागलाय का? आपण जे पाहिलं ते पुरेसं नव्हतं का? भाऊ, जर आपण याला सामोरं गेलो नाही तर ही गोष्ट आयुष्यभर आपल्याला पछाडत राहील. खूप समजावल्यानंतर रमेश तयार झाला. पण यावेळी आम्ही अजून एका व्यक्तीला सोबत घेतलं. गणेश, जो आतूरमध्ये एक अनुभवी ट्रक ड्रायव्हर होता. गणेशने आमच्या गोष्टी ऐकल्या आणि तो म्हणाला, जर घाटावर जायचंच असेल तर एकटं जाऊ नका, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तिथे काहीही झालं तरी मागे वळून पाहू नका. आम्ही तिघे रात्री 11 वाजता गाडी घेऊन घाटाच्या दिशेने निघालो. वाटेत प्रत्येक वळण, प्रत्येक झाड काहीतरी विचित्र वाटत होतं, जणू ते आम्हाला निहाळत होतं. जसे आम्ही त्या ठिकाणी पोहोचलो जिथे पहिल्यांदा बस कोसळताना पाहिली होती, तशी अचानक हवा खूप गार झाली आणि सगळ्यात विचित्र गोष्ट म्हणजे आमच्या मोबाईल फोनचे काम करणे बंद झाले होते. आमच्या मोबाईल फोनचे काम करणे बंद झाले होते. भाऊ, ही जागा काहीतरी विचित्र वाटतंय, रमेशने हळू आवाजात म्हणलं. गणेशने थोडी हिंमत गोळा करत म्हटलं, चल पाहूया तरी ती बस अजून आहे की नाही ते. आम्ही गाडी थांबवली आणि टॉर्च घेऊन दरीच्या दिशेने चालू लागलो. जसे आम्ही खाली डोकावून पाहिलं तसे आमच्या पायाखालची जमीनच सरकली. ती बस गायब झाली होती. हे कसं शक्य आहे? इथे ती बस गेल्या आठवड्यापर्यंत होती. मी घाबरून म्हणालो. आता आम्हाला नक्की कळून चुकलं होतं की आम्ही फार मोठ्या संकटात आहोत. तेव्हाच अचानक आमच्या मागून कोणीतरी चालत येत असल्याचा आवाज आला आणि मग आम्ही जे पाहिलं ते शब्दात सांगणं कठीण आहे. तीच बस जी अजूनही चालू होती, जी आम्ही त्या रात्री पाहिली होती त्या दरीत कोसळताना. समोरच्या रस्त्यावर तीच जुनी ST बस दिसत होती, पण यावेळी ती आमच्या जवळ येऊन थांबली.
बसच्या आत बसलेले लोक दिसत होते. त्यांचे डोळे पूर्णपणे पांढरे होते आणि ते अगदी शांत बसले होते आणि आमच्याकडे एकटक पाहत होते. अचानक बसचं दार उघडलं आणि त्यातून बसचा कंडक्टर बाहेर आला. या, बसमध्ये बसा, प्रवास अजून संपलेला नाही. आमच्या अंगावर काटा आला. रमेशने धाडस करून एक दगड उचलला आणि तो जोरात बसकडे फेकला. पण जसे दगड बसला लागला तो बसच्या आरपार निघून गेला. जणू तिथे काहीच नव्हतं. लवकर पळा, गणेश जोरात किंचाळला. आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या गाडीकडे धावलो आणि वेगाने तिथून निघून गेलो. रात्रीचे 3 वाजले होते जेव्हा आम्ही ओतूरला पोहोचलो. तिथे आम्हाला तोच म्हातारा भेटला. आम्ही त्याला संपूर्ण घटना सांगितली. त्यावर तो म्हातारा म्हणाला, तुम्ही बस पाहिली आहे, आता ती आणि त्यातील ते भुताटके प्रवासी तुमचा पिच्छा सोडणार नाहीत. आता आम्ही काय करू, तुम्हीच सांगा, मी घाबरून विचारलं. त्याने उत्तर दिलं, फक्त एकच उपाय आहे. त्या मंदिरात जा जिथे ही बस शेवटची थांबली होती. तिथे जाऊन पूजा करा आणि क्षमा मागा, नाहीतर ती तुम्हाला प्रत्येक रात्री बोलावेल आणि विचित्र भास होतील. त्या म्हाताऱ्याच्या बोलण्याने आम्हाला खात्री पटली होती की ही कुठलीही साधी घटना नव्हती. आम्हाला तातडीने त्या मंदिरात जायला हवं होतं जिथे ती बस शेवटी थांबली होती. आम्ही दुसऱ्याच दिवशी पहाटे 4 वाजता मंदिरात जाण्याचा निर्णय घेतला. आमच्यासोबत गणेशही होता. आम्हाला वाटलं, जर हे सगळं खरोखर एखाद्या प्रेतशक्तीमुळे होत असेल तर आध्यात्मिक मदतीची गरज होती. आम्ही घाटाच्या दिशेने निघालो. जसजसे आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचत होतो तसतशी हवा थंड होत गेली. संपूर्ण रस्त्यावर एकही गाडी नव्हती. फक्त दाट धुके आणि अनाकलनीय शांतता होती. अचानक आमच्या गाडीच्या हेडलाईट आपोआप चालू बंद होऊ लागल्या. इंजिन काही क्षणासाठी बंद झालं. भाऊ, काहीतरी बरोबर नाही वाटत आहे, रमेशने घाबरत म्हटलं. आपण मंदिराच्या अगदी जवळ आहोत, मग काही भीती नाही, मी धाडसाने उत्तर दिलं. जेव्हा आम्ही मंदिरात पोहोचलो तेव्हा तिथे एक साधू बसले होते. त्यांचे डोळे मिटलेले होते, पण असं वाटत होतं की त्यांना आमच्या येण्याच्या आधीच जाणीव होती. आलात का तुम्ही? साधूंनी मंद आवाजात विचारलं. आम्ही थक्क झालो. तुम्हाला कसं कळलं की आम्ही येणार आहोत म्हणून? मी घाबरून विचारलं. साधूंनी हळूच डोळे उघडले. त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. ज्याला तुम्ही पाहिलं आहे तो आता सहज जाणार नाही, पण एक मार्ग आहे.
काय काय मार्ग आहे? आम्ही तिघांनी एकसाथ विचारलं. साधूंनी मंदिराच्या दिशेने इशारा केला. तिथे एक जुनी घंटा आहे. ही तीच घंटा आहे जी त्या दिवशी वाजली होती जेव्हा ती बस अपघातग्रस्त झाली होती. जर तुम्ही ती घंटा 7 वेळा वाजवू शकलात आणि देवाची क्षमा मागू शकलात तर कदाचित तुम्ही वाचू शकाल. हे ऐकून आमच्या अंगावर काटा आला. आम्ही तिघंही मंदिराच्या दिशेने गेलो. पण जसे आम्ही आतमध्ये प्रवेश केला तसा आम्हाला विचित्र भास झाला. जणू कोणीतरी आमच्या मागे पाठलाग करत आहे. आम्ही हळूच मागे वळून पाहिलं तर तिथे अनेक सावल्या होत्या. त्या मंदिराच्या दरवाजाच्या बाहेर उभ्या होत्या. त्यांचे पांढरे डोळे आम्हाला रोखून पाहत होते. घंटी वाजवा, साधू मोठ्याने ओरडले. आम्ही झटकन घंटा पकडली आणि वाजवायला सुरुवात केली. पहिल्यांदा मंदिराच्या भिंती थरथरू लागल्या. दुसऱ्यांदा हवेतील तो भयानक आवाज उमटू लागला. तिसऱ्यांदा आम्हाला वाटलं की कोणीतरी आमच्या खांद्यावर हात ठेवला. चौथ्यांदा मंदिराच्या बाहेर एक भयानक किंकाळी ऐकू आली. पाचव्यांदा त्या सावल्या आता आणखी जवळ आल्या. सहाव्यांदा अचानक मंदिरातील सगळे दिवे मालावले. जसे सातव्यांदा घंटी वाजली तसे आम्हा सगळ्यांना जबरदस्त धक्का बसला आणि एका क्षणात सगळं काही शांत झालं. आम्ही डोळे उघडले. मंदिराच्या बाहेरच्या त्या भयावह सावल्या कुठेतरी गायब झाल्या होत्या. आम्ही खोल श्वास घेतला. साधूंनी डोळे मिटले आणि ते शांतपणे म्हणाले, आता ती तुमचा पाठलाग करणार नाही, पण लक्षात ठेवा, त्या बसकडे पुन्हा कधीही पाहू नका. आणि जर कुणी दुसऱ्याने ती बस पाहिली तर त्याला ही कहाणी नक्की सांगायला विसरू नका. आम्ही गप्प बसून मंदिराबाहेर पडलो. दुसऱ्या दिवशी सकाळी घाटावरून जाताना आम्ही दरीत डोकावून पाहिलं. बस अजूनही तिथेच पडली होती, पण यावेळी तिच्या खिडक्यात कोणीच दिसत नव्हतं. कदाचित त्या आत्म्यांना आता मुक्ती मिळाली होती किंवा कदाचित त्या कोणत्या तरी नवीन शिकाराच्या शोधात होते. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.